नमस्कार मित्रांनो, Digital J K academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी आपण महत्त्वपूर्ण तांत्रिक प्रश्नाची लेक्चर सिरीज पाहत आहोत. एकूण सोळा लेक्चर आपण अपलोड केलेत. हे सतरावं लेक्चर असेल. या सतराव्या लेक्चरच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण टॉपिक असेल. तो टॉपिक म्हणजे राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजना. या योजनेच्या अंतर्गत जी सबला योजना आहे, सबला योजना या संदर्भात आपण डिटेल्समध्ये प्रश्न कशा प्रकारचे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, कशा प्रकारचे प्रश्न यापूर्वी विचारले आहेत याची संपूर्ण चर्चा या लेक्चरच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत लेक्चर पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सर्व मागणीनुसार म्हणजे आपल्या चॅनलच्या मागणीनुसार आपण प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे. अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच असेल. ऑनलाईन पद्धतीनं हा प्रश्नसंच तुम्हाला सोडवता येईल. लॅपटॉपच्या माध्यमातून असेल किंवा मोबाईलच्या माध्यमातून असेल, तुम्ही हा प्रश्नसंच सोडवू शकता. तुम्ही कोणताही क्लास जॉईन करा, कोणताही तुम्ही बुक जर रेफर केलं किंवा आपल्या यूट्यूब चॅनलचे जरी लेक्चर जरी पाहिले तर तुम्हाला सरावासाठी प्रश्नसंच असणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचा सराव होत नाही तोपर्यंत तुम्हाला ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स मिळत नाहीत. यासाठीच आपण एकशे नव्याण्णव रुपयाचा हा कोर्स या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. एकदम महत्त्वपूर्ण कोर्स असेल. या कोर्सच्या माध्यमातून एकात्मिक बाल विकास सेवा योजना, त्यानंतर कायदे, त्यानंतर पोषण अभियान आणि संगणक हे जे चार टॉपिक तुम्हाला ऐंशी मार्कासाठी असणार आहे. या चार टॉपिकवरच तुम्हाला महत्त्वपूर्ण सर्व प्रश्न असतील. जास्तीत जास्त प्रश्नाचा तुम्हाला सराव करता येणार आहे या कोर्सच्या माध्यमातून. आणि सर्वात महत्त्वाचं जे काही महत्त्वपूर्ण टॉपिक आहेत म्हणजे जसं की व्हिडिओ लेक्चर असतील तर ते व्हिडिओ लेक्चरसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातील. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं इंग्रजी व्याकरण आणि मराठी व्याकरण यावरचे टी सी एस पॅटर्ननुसार जे काही पी वाय क्यू क्वेश्चन असतील ते सर्व क्वेश्चन तुम्हाला या कोर्समध्ये दिले जातील. त्यासाठी हा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला Digital J K हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पहिलाच कोर्स दिसेल. एकशे नव्याण्णव रुपयाचा त्या ठिकाणी तुम्हाला कोर्सची प्राईस दिसेल. पण या ठिकाणी आपण ऑफर दिलं आहे, म्हणजे हे लॉन्चिंग कोर्स आहे, म्हणजे आज आपण कोर्स हा लॉन्च करत आहे, त्यामुळे पन्नास टक्केची ऑफर असेल. या कोर्सवर पन्नास टक्केची ऑफर तुम्हाला फक्त आणि फक्त बारा तारखेपर्यंत असेल. त्यामुळे तुम्ही हा कोर्स फक्त आता शंभर रुपयाला बाय करू शकता. शंभर रुपयाचा ऑनलाईन पे ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू शकता आणि हा पूर्णपणे कोर्स बाय करू शकता. काही प्रश्न असतील मनामध्ये तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर आता आपण लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न या ठिकाणी पहा, किशोरी समूहातील एका गटात किती सदस्य असतात? आता आपण सबला योजना आपण समजून घेत आहोत. सबला योजना, तर सबला योजना कोणत्या योजनेच्या अंतर्गत येते? तर राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजनेच्या अंतर्गत ही एक सबला योजना आहे. तर सबला योजनेच्या अंतर्गत आपण कोणकोणते पॉईंट्स किंवा कोणकोणत्या पॉईंट्सवर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात?
तर हे आपण समजून घेऊया. तर पहिला पॉईंट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की या सबला योजनेच्या अंतर्गत मुख्य घटक कोणकोणते आहेत, तर ते घटकवरचे कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात ते आपण पाहूया. त्यानंतर दुसरं, सबला योजनेची जी काही उद्दिष्ट आहेत, सबला योजना आहे तर त्याची उद्दिष्ट कोणते आहे ते उद्दिष्ट आपण समजून घेऊ. त्यानंतर तिसरा पॉईंट या ठिकाणी आपण समजून घेऊया की योजनेची जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाहीची पद्धत कशा पद्धतीने आहे, म्हणजे या योजनेची कार्यवाही यावर कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर चौथा पॉईंट आपण आपल्या प्रश्नाच्या माध्यमातून कव्हर करणार आहे, तो म्हणजे योजनेची कार्यवाही किशोरी समूह. आता या ठिकाणी पहिलाच प्रश्न आपल्याला आलेला आहे की किशोरी समूह या संदर्भात कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात ते आपण या ठिकाणी पाहूया. त्यानंतर पाचवा पॉईंट आपण पाहणार आहोत की किशोरी दिवस, किशोरी दिवस हा सुद्धा एक साजरा केला जातो, तर किशोरी दिवस कशा पद्धतीने साजरा केला जातो. त्यानंतर सहावा पॉईंट आपण पाहणार आहोत की किशोरी कार्ड, किशोरी कार्ड अशा प्रकारचं एक कार्ड असतं, तर ते नेमकं कार्डावरचे कशा प्रकारचे प्रश्न, म्हणजे सबला योजनेसंदर्भाचे आपण महत्त्वपूर्ण पॉईंट पाहणार तो म्हणजे मुख्य घटक, सबला योजनेचे उद्दिष्ट, सबला योजनेची कार्यवाही पद्धती, योजनेची कार्यवाही पद्धत, किशोरी समूह, किशोरी दिवस आणि किशोरी कार्ड यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. याच्या बाहेरचा तुम्हाला एकही परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जात नाही. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण लेक्चर असेल, कंटिन्यू लेक्चर तुम्ही पाहत चला. एखादा जरी प्रश्न तुम्ही स्किप केला तर तुमचा त्या ठिकाणी योजना पूर्णपणे राहून जाते. तर या ठिकाणी पहा, किशोरी समूहातील एका गटात किती सदस्य असतात, तर किशोरी समूहामध्ये एका गटामध्ये एकूण पंधरा ते वीस सदस्य असतात, पंधरा ते वीस सदस्य असतात. आता किशोरी समूह म्हणजे काय, तर किशोरी समूह म्हणजे अशी समूह असतो की त्या ठिकाणी एका गटामध्ये पंधरा ते पंचवीस किशोरी समूहाचा एक गट असतो, ज्याला तीन गट नेते असतात, तीन गट नेते असतात, म्हणजे एका गट समूहाला तीन गटनेते असतात. त्यामध्ये एक सखी असते, सखी असते, त्यानंतर दुसरं असते एक सहेली, जे की आरोग्यासंदर्भात माहिती देण्यासाठी सखी आणि सहेली असतात. अशा प्रकारे किशोरी समूह जो आहे तो पंधरा ते पंचवीस मुलींचा एक किशोरी वयांचा एक गट आहे, ज्याला तीन गट गटनेत्या गटनेते असतात. त्यानंतर एक सखी व एक सहेली असते आणि त्यांना नेतृत्वाचे प्रशिक्षण दिले जाते. आणि सर्वात महत्त्वाचं I C D C S I C D S या सर्व्हिसच्या अंतर्गत या ठिकाणी अंगणवाडी सेविका ज्या आहेत तर अंगणवाडी सेविका यांना मदत करत असतात. आता हा हा झाला किशोरी समूहातील गट सबला योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी आपण पाहिलं. आता त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, किशोरी दिन कोणत्या कालावधीत साजरा केला जातो? किशोरी दिन कोणत्या कालावधीमध्ये साजरा केला जातो? दर महिन्याला साजरा केला जातो, दोन महिन्यातून एकदा, तीन महिन्यातून एकदा आणि सहा महिन्यातून एकदा साजरा केला जातो. तर याचं योग्य असेल की योग्य उत्तर जे असेल तर किशोरी दिन हा तीन महिन्यातून एकदा साजरा केला जातो. केव्हा केला जातो? तर तीन महिन्यातून एकदा हा किशोरी दिवस साजरा केला जातो. म्हणजे या ठिकाणी सी नंबरचा पर्याय बरोबर असेल. सी नंबरचा पर्याय उत्तर तीन महिन्यातून एकदा किशोरी दिवस साजरा केला जातो. आता किशोरी दिवसाच्या माध्यमातून काय केलं जातं? तर आरोग्य तपासणी केलं जातं, त्यानंतर विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, त्यानंतर जे किशोरी मुली असतील त्या किशोरी मुलांचं जे काही आरोग्य कार्ड असेल तर त्या आरोग्य कार्ड तपासण्याचं काम अंगणवाडी सेविका करत असतात. त्यामध्ये आरोग्य कार्डमध्ये वजन असेल, उंची असेल, त्यानंतर I F M असेल म्हणजे आयर्न फॉर फ्लोरिक ॲसिडच्या गोळ्या असतील किंवा बी एम एक्स असेल म्हणजे बॉडी मास इंडेक्स असेल, ते चेक केलं जातं आणि तशा प्रकारचा किशोरी दिवस साजरा केला जातो आणि महिने तीन महिन्यातून एकदा हा दिवस साजरा केला जातो आणि सर्व किशोरी मुलींना त्या ठिकाणी बोलवलं जातं आणि तशा प्रकारचा आरोग्य तपासणी असेल, विशेष कार्यक्रम असेल, आरोग्यासंदर्भाची काही महत्त्वपूर्ण माहिती असेल तर त्या किशोरी दिवसाला अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून किशोरी वयोगटातील मुलामुलींना त्या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, आरोग्य कार्ड कोणासाठी उपयुक्त आहे? तर केवळ गर्भवती महिला, सर्व किशोरी मुली, केवळ अंगणवाडी सेविका, फक्त अठरा वर्षावरील महिला. तर याचं योग्य उत्तर असेल अंगणवाडी सेविकेच्या अंतर्गत आरोग्य कार्डाचे या ठिकाणी तयार केलं जातं किंवा किशोरी मुलींसाठी या ठिकाणी आरोग्य कार्ड तयार केलं जातं. म्हणजे याचं योग्य उत्तर असेल बी नंबरचं, आरोग्य कार्ड हे केवळ किशोरीन मुलींसाठी या ठिकाणी लागू असतं आणि ते आरोग्य कार्डाच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका असतात, त्या अंगणवाडी सेविका या ठिकाणी त्या संदर्भात त्या किशोरवयीचं वजन असेल, उंची असेल, त्यानंतर बॉडी मास इंडेक्स असेल, ते सर्व आरोग्याविषयी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिली असतात. म्हणजे जंतनाशक औषधे देणं असेल, घेणे असेल, लसीकरण असेल, याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्या आरोग्य कार्डामध्ये असतं. आरोग्य कार्ड हे किशोरवयीन मुलींना भरायचं असतं आणि तपासण्याचं काम हे अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून सबला योजनेच्या अंतर्गत केलं जातं. त्यानंतर व्ही एच एन डीचा पूर्ण अर्थ काय, म्हणजे विस्तारित रूप काय, V N V H N डीचा पूर्ण विस्तारित रूप काय, तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी पहिल्या नंबरचं आहे village health nutrition. Village health new nutrition म्हणजेच व्ही एच एन डी, जे की किशोरी दिवस जे आहे तर ते किशोरी दिवस ज्या दिवशी साजरा केला जातो तर हे या महिन्यासाठी म्हणजे त्या महिन्यासाठी व्ही एच एन डी हा या ठिकाणी प्रोग्राम राबवला जातो. म्हणजे व्हिलेज हेल्थ न्यूरे न्यूट्रिशन डे अशा प्रकारचा किशोरी दिवसाला सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं जातं. तुम्हाला परीक्षेमध्ये हा प्रश्न परीक्षेमध्ये फुल फॉर्मसाठी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, सबला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता सबला योजना ही केव्हा सुरुवात झाली तर दोन हजार दहाला सबला योजना सुरुवात करण्यात आली ऑक्टोबर दोन हजार दहा महिनासुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, ऑक्टोबर दोन हजार दहाला सबला योजना सुरुवात करण्यात आली आणि कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली. दोन हजार दहाला सबला योजना जी सुरुवात करण्यात आली ऑक्टोबर दोन हजार दहाला, तर त्याचा उद्देश होता की कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी ही योजना सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक डायरी हे जर तुम्ही बुक परचेस केलं नसेल तर ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही हे बुक परचेस करू शकता. ऑनलाईन पद्धतीने बुक परचेस करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला ऑफलाईनमध्ये पुस्तक हवा असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी विजयपथ पब्लिकेशनचं अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे बुक तुम्ही त्या ठिकाणी परचेस करू शकता. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमचे ऐंशी मार्काची या ठिकाणी परिपूर्ण तयारी होणार आहे. त्यामुळे एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे, या ठिकाणी हे तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. त्यानंतर सहावा प्रश्न, सबला योजनेच्या अंमलबजावणीचा मुख्य हेतू काय आहे? आपण उद्देश तुम्हाला मी सांगितलं आहे की सबला योजना जी आहे तर ते सबला योजनेचा मुख्य उद्देश काय आहे, तर कुमारवयीन मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी ही योजना सुरुवात करण्यात आली. तर त्यासोबतच महत्त्वपूर्ण दुसरे काही पॉईंट आहे, ते पॉईंटसुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. तर यामध्ये पहा, आरोग्य तपासणी करणे, पोषण व सक्षमीकरण, शिक्षण सुविधा पुरवणे आणि आर्थिक मदत करणे. तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी या पर्यायापैकी जर विचार केला तर इफेक्टिव्हली योग्य जर उत्तर कोणता असेल तर पोषण व सक्षमीकरण आहे. तर आरोग्य तपासणी या योजनेच्या अंतर्गतचा करण्यात येणारा भाग आहे, म्हणजे किशोरी आधार आरोग्य कार्ड दिलं जातं तो एक भाग आहे किंवा कारवाई संदर्भाची प्रक्रिया आहे. पण सर्वात महत्त्वाचा हेतू जर कोणता असेल तर पोषण व सक्षमीकरण. पोषणच्या माध्यमातून एखाद्या किशोरवयीन मुलींना जर पोषण आहार जर चांगल्या प्रकारे दिला किंवा पोषणासंदर्भाचं जर एज्युकेशन जर दिलं, आरोग्यासंदर्भाचं जर एज्युकेशन जर दिलं तर ती आरोग्यासंदर्भात सक्षम होईल आणि त्या ठिकाणी त्याचा पोषण आहारसुद्धा त्या ठिकाणी सक्षम होईल. आणि अशा प्रकारचा हा हेतू, या हेतूच्या माध्यमातून हे सबला योजना सुरुवात करण्यात आली. आणि आरोग्य तपासणी करणे हा सबला योजनेचा एक भाग आहे, पण तो हेतू नाही. त्यानंतर या ठिकाणी सातवा प्रश्न या ठिकाणी पहा, किशोरी मुलीमध्ये कोणता पोषक घटक महत्त्वाचा आहे? तर किशोरी वय मुलीमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण कोणता पोषक घटक आहे? तर प्रथिने, लोह फॉलिक ॲसिडच्या गोळ्या, त्या ठिकाणी कॅल्शियम आणि जीवनसत्व. तर याचं योग्य उत्तर असेल बी नंबरचं लोह फॉलिक ॲसिड, म्हणजे आरोग्य कार्डाच्या अंतर्गत असेल किंवा किशोरी दिवस ज्यावेळेस साजरा केला जातो तीन महिन्यातून एकदा, तर त्यावेळेस त्या ठिकाणी आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्यासुद्धा त्या ठिकाणी दिले जातात. त्यानंतर आरोग्य तपासणी पूर्णपणे केली जाते. यासाठी दोन नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे, म्हणजे पोषण घटक या ठिकाणी सर्वात महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर आठवा प्रश्न, सबला योजना कोणत्या वयोगटातील मुलीसाठी आहे?
I am P प्रश्न आहे. तुम्ही ज्यावेळेस ग्राउंडवर प्रत्यक्षात कामाला लागाल किंवा सुपरवायझर म्हणून जर तुम्ही जॉईन झाला तर तुम्हाला हा घटक ओळखणं गरजेचं आहे किंवा तुमच्या अंडरमध्ये जे पंचवीस अंगणवाड्या येतात तर त्या पंचवीस अंगणवाड्याच्या अंतर्गत एकूण किती किशोरवयीचा गट आहे, कुपोषित बालके किती आहेत, शून्य ते तीन वर्षापर्यंतचे बालकं किती आहेत, मुलं किती आहेत, मुली किती आहेत, स्तनदा माता किती आहेत, गरोदर माता किती आहेत, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला असणं गरजेचं आहे. यासाठी सुद्धा हा टॉपिक महत्त्वपूर्ण असणार आहे. आता सबला योजनेच्या अंतर्गत वयोगट मुलींसाठीचा कोणता आहे तर दहा ते अठरा, आठ अकरा ते अठरा, बारा ते वीस आणि चौदा ते एकवीस. तर याचं योग्य उत्तर असेल अकरा ते अठरा. हा जो वयोगट असेल तो वयोगट या ठिकाणी लक्ष्यगट म्हणजे टार्गेट ग्रुप, म्हणजे किशोरवयीन मुलींचा जो टार्गेट ग्रुप असेल किंवा लक्ष्यगट असेल तो म्हणजे दहा ते अकरा वर्ष वयोगटातील किशोरवयीन मुली असतील. त्यानंतर नवा प्रश्न या ठिकाणी पहा, सबला योजनेचे स्वरूप कसे आहे? म्हणजेच सबला जी योजना असेल तर त्या योजनेचे स्वरूप कसं आहे, तर शहरी पातळीवर आहे का, ग्रामीण पातळीवर सुरुवात केली जाते का, केंद्रस्तरीय प्रायोगिक योजना आहे का आणि राज्यस्तरीय योजना आहे का? तर याचं योग्य उत्तर असेल केंद्रस्तरीय प्रायोगिक योजना आहे. म्हणजे ही सबला योजना ऑक्टोबर दोन हजार दहाला जी सुरुवात करण्यात आली तर ही प्रायोगिक तत्वावर काही जिल्ह्यामध्ये म्हणजेच दोनशे जिल्ह्यामध्ये, भारतातील दोनशे जिल्ह्यामध्ये सुरुवात करण्यात आली. तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की किती जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर सबला योजना ऑक्टोबर दोन हजार दहाला सुरुवात करण्यात आली, तर याचं योग्य उत्तर असेल पूर्ण भारतामध्ये दोनशे जिल्ह्यामध्ये करण्यात आली. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त अकरा जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावर ही योजना सुरुवात करण्यात आली आणि पूर्णपणे केंद्र सरकारची योजना म्हणजे राज्य सरकारचे यामध्ये कसल्याच प्रकारचा हस्त हस्तक्षेप नाही, म्हणजे केंद्रीय प्रायोगिक योजना आहे. संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे जिल्हे प्रायोगिक तत्वावर आणि महाराष्ट्रामध्ये अकरा जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश आहे. त्या त्यानंतर अकरावा प्रश्न, दहावा प्रश्न या ठिकाणी पहा, किशोरी दिवस साजरा करताना कोणाचा समावेश होतो? किशोरी दिवस आपण पाहिलं की तीन महिन्यातून एकदा साजरा केला जातो. यामध्ये किशोरी वयीन मुलींचा जो काही आरोग्य तपासणी, विशेष कार्यक्रम असेल आणि इतर काही महत्त्वपूर्ण आरोग्य तपासणी असतील त्या आरोग्य तपासणी असतील किंवा आरोग्य संदर्भाची इन्फॉर्मेशन देणं असेल, या सर्व या ठिकाणी बाबी होत असतात. तर त्यामध्ये किशोरी दिवस साजरा करत असताना कोणाचा समावेश असतो, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचे जे काही घटक असेल, पालक असेल, शिक्षक असेल आणि अंगणवाडी सेविका असेल, या घटकाचा म्हणजे पालक, शिक्षक, अंगणवाडी सेविका या घटकाचा किशोरी किशोरीन दिवस साजरा करताना या घटकाचा या ठिकाणी समावेश केला जातो. त्यानंतर अकरावा प्रश्न आहे, किशोरी आरोग्य कार्ड कोण तपासते? मी तुम्हाला सांगितलं की किशोरी आरोग्य कार्ड लिहिण्याचं काम स्वतः ह्या किशोरी वयीन मुली करत असतात. म्हणजे त्यांचं वजन किती आहे, त्यानंतर उंची किती आहे, त्यानंतर आयर्न फॉर फ्लोमिकच्या ॲसिडच्या गोळ्या किती घेतलेल्या आहेत, त्यानंतर बी एम आय किती आहे, हे सर्व गोष्टी लिहिण्याचं काम स्वतः किशोरी वयीन मुली करत असतात. पण त्यांची तपासणी ही अंगणवाडी सेविका करत असतात, म्हणजे अंगणवाडी सेविकेकडे या ठिकाणी किशोरी आरोग्य कार्ड दिलेलं असतं. त्यानंतर बारावा प्रश्न पहा, सबला योजनेचे लक्ष्य गट कोणता आहे?
सबला योजनेचे लक्ष्य गट कोणता आहे? बालक, किशोरवयीन मुली, गरोदर महिला, वृद्ध. तर याचं योग्य उत्तर असेल सबला ल योजनेचे लक्ष्य गट हे किशोरवयीन मुली आहेत. तर यामध्ये आपण पाहिलं की अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील जो मुलीचा गट असेल तर तो वयोगट हा किशोरवयीन योजनेच्या अंतर्गत किंवा सबला योजनेच्या अंतर्गत लक्ष्य गट असणार आहे. अशाच प्रकारचं जर तुम्हाला जर डेलीचं रीडिंग करत असाल, लेक्चर पाहत असाल, कोणताही जर तुम्ही क्लास जरी जॉईन केला असेल, जर तुम्हाला सरावासाठी अशा प्रकारचे जास्तीत जास्त प्रश्न जर तुम्हाला जर हवे असतील, एखादी योजना तुम्हाला समजली की नाही, त्या योजनेवरचे प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात आणि त्या योजनेसंदर्भात तुम्हाला अधिकचा सराव करण्यासाठी, कायद्यावरचा सराव करण्यासाठी आपण अंगणवाडी मुख्यसेविका प्रश्नसंच लॉन्च केलेला आहे. तो तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं घर बसल्या सोडवू शकता. एकशे नव्याण्णव रुपयाचा तो कोर्स असेल, पण लॉन्चमध्ये त्या ठिकाणी आपण ऑफर दिले आहे. तुम्ही लाडकी बहीण या नावाचं कुपन कोड यूज करून या ठिकाणी फक्त शंभर रुपयाला हा कोर्स बाय करू शकता. कोर्स बाय करण्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. जर काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता. म्हणजे डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती दिली जाईल. हा नंबरचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर या ठिकाणी पाच चौदावा प्रश्न आहे, सबला योजनेअंतर्गत कोणता आरोग्य विषय महत्त्वाचा आहे? सबला योजनेच्या अंतर्गत कोणता विषय महत्त्वपूर्ण आहे? तर ताप, सर्दी, लोह, कॅल्शियमचा पुरवठा, मानसिक आरोग्य आणि तंबाखू विरोधी. तर नाही, तर याचं योग्य उत्तर असेल सबला योजनेच्या अंतर्गत किशोरवयीन मुलींसाठी लोह व कॅल्शियमचा पुरवठा करण्यासंदर्भाचा एक महत्त्वपूर्ण आरोग्यासंदर्भाचा हा विषय त्या ठिकाणी किशोरवयीन दिवस असेल किंवा किशोरी आरोग्य कार्ड असेल किंवा योजनेची जी कारवाई पद्धती आहे तर त्यामध्ये या ठिकाणी महत्त्वपूर्ण ते आरोग्याचं मानलं जातं. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, किशोरी समूहामध्ये नेतृत्वाचे प्रशिक्षण कोणाला दिले जाते? सर्व सदस्य, सखी व सहेली, केवळ अंगणवाडी सेविका आणि शाळेतील शिक्षक. आपण सुरुवातीचा पहिला प्रश्न डिस्कस करत असताना आपण पाहिलं की किशोरी समूह एक असतो जो की पंधरा ते पंचवीस किशोरी मुलींचा एक गट असतो. त्यामध्ये एक गट नेते असतात, त्यामध्ये तीन गटनेते असतात, त्या अंतर्गत एक सखी असते, त्यानंतर एक सहेली असते सहेली असते. तर यासाठी म्हणजेच नेतृत्वाचं म्हणजे किशोरी समूहाचे नेतृत्वाचे प्रशिक्षण कोणाला दिले जाते? तर यापैकी फक्त आणि फक्त सखीला आणि सहेलीला, सखी आणि सहेलीला यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण असेल किंवा हा गट या ठिकाणी आरोग्यासंदर्भात सुविधा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचं काही मार्गदर्शन असेल तर मार्गदर्शन करण्यासाठी सखी आणि सहेलीला या ठिकाणी प्रशिक्षण दिले जातं. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, किशोरी समूहाचे कार्य कोणते ठिकाण वापरते? आता किशोरी समूह म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सबला योजना जी आहे तर ती सबला योजना पूर्णपणे अंगणवाडी हे जे केंद्र आहे अंगणवाडी याच केंद्रावर या ठिकाणी ही राबवली जाते. म्हणजे याचं योग्य उत्तर असेल की सब किशोरी समूहाचं जे काही केंद्र असेल किंवा कार्य करण्याचं जे काही केंद्र असेल तर ते म्हणजे अंगणवाडी केंद्र असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सबला योजनेची उद्दिष्ट कोणती आहेत? तर सबला योजनेची उद्दिष्ट आहेत सक्षमीकरण व आरोग्य सुधारणा करणे किशोरवयीन मुलीचं. इतर काही महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आहेत तर ते उद्दिष्ट तुम्ही या ठिकाणी नोट डाऊन करून घेऊ शकता. ते म्हणजे किशोरवयीन मुलींचं पोषण व आरोग्याची स्थिती सुधारणे पहिलं आहे. पहिलं आहे किशोरवयीन मुलींचं पोषण व आरोग्य सुधारणे. त्यानंतर दुसरं आहे त्यांची जीवन कौशल्य, घरातील कौशल्य, व्यवसायविषयक कौशल्य सुधारणे हे त्यांचं म्हणजे त्यांचं या ठिकाणी या योजनेचं किंवा सबला योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर आरोग्यासंदर्भात माहिती त्या किशोरवयीन मुलीला देणे, त्यानंतर स्वच्छता संदर्भाची माहिती देणे, त्यानंतर पोषण असेल आणि कुमार वयात प्रजनन व लैंगिक आरोग्य आणि कुटुंब बालकांची काळजी या संदर्भाची जागरूकता वाढवण्यासंदर्भाचं प्रशिक्षण देणे किंवा तशा प्रकारची माहिती देणे हा एक सबला योजनेचा उद्दिष्ट आहे. त्यानंतर चौथा उद्दिष्ट आहे की सार्वजनिक सेवाचा लाभ घेण्याबद्दल माहिती देणे. उदाहरणार्थ आरोग्य सेवा असेल, आरोग्य सेवेचा कशा प्रकारे लाभ घेतला जावा, पोस्ट ऑफिस असेल कशा प्रकारे लाभ घेतला जावा, बँक असेल बँकेचा लाभ कशा पद्धतीने घेतला जावा, पोलीस स्टेशन असेल, सरकारी कार्यालय असेल, यांची सर्व माहिती या ठिकाणी किशोरवयीन मुलींच्या गटांना त्या ठिकाणी दिली जाते. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो पुढचा जो उद्देश असेल तो म्हणजे शाळेत न जाणाऱ्या मुलींना अनौपचारिक शिक्षण देण्याचं या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण माध्यम म्हणजेच किंवा जी काही योजना असेल तर ती योजना म्हणजे सबला योजना असेल. जर अठरा ते सॉरी अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील जर एखादी महिला किंवा एखादी किशोरी मुली जर शाळेत जात नसेल तर त्यांना अनौपचारिक शिक्षण देण्याचं काम या सबला योजनेच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून केलं जातं. त्यानंतर अठरा प्रश्न आहे, सबला योजनेत कोणत्या वयोगटांचा मुलींचा समावेश किंवा विशेष लक्ष गटामध्ये केला जातो? आपण पाहिला होता एक अकरा ते अठरा वर्ष वयोगटाचा एक गट पाहिला होता, तर त्यामध्ये दोन गट या ठिकाणी तुम्हाला पाडले जातात. म्हणजे मुळात जो गट असेल तो म्हणजे अकरा ते अठरा आहे. सर्वसाधारण जर गट विचारला तर अकरा ते अठरा आहे, पण यामध्ये दोन भाग पडतात. पहिला भाग म्हणजे अकरा ते चौदा वर्ष किशोरवयीन मुलींचा एक गट असेल, त्यानंतर दुसरा जो गट असेल तो म्हणजे चौदा ते अठरा वर्ष वयोगटातील मुलींचा गट असेल. अशा प्रकारे किशोरवयीन मुलींसाठी जे काही महत्त्वपूर्ण जे दोन गट आहेत तर ते दोन्ही गट तुम्ही लक्षात ठेवा. जर परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला की सबला योजनेच्या अंतर्गत किशोरवयीन मुलींचा जो गट आहे तो मेन गट कोणता आहे, तर एक आहे अकरा ते अठरा वर्ष वयोगटातील जे काही किशोरवयीन मुली असतात तर त्यांनी सबला योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या किशोरी दिवस असेल, किशोरी आधा आरोग्य कार्ड असेल, आरोग्य तपासणी असेल, हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी दिल्या जातात. पण त्यानंतर यामध्ये सुद्धा दोन गट पाडले जातात, एक म्हणजे अकरा ते चौदा वर्ष आणि चौदा ते अठरा वर्षापर्यंतचा एक गट असतो. म्हणजे विशेष लक्ष देणाऱ्या संदर्भात जे काही गट असेल तो म्हणजे बी नंबरचा पर्याय, अकरा ते चौदा वर्ष व चौदा ते अठरा वर्ष. पोषणासाठी शाळेत न जाणाऱ्या अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील चौदा ते अठरा वर्ष वयोगटातील सर्व मुलींसाठी या ठिकाणी पोषणासाठी या ठिकाणी किंवा विशेष लक्ष देण्यासंदर्भात या ठिकाणी महत्त्वपूर्ण योजना ही सबला योजना आहे. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे, सबला योजनेचा लाभ कोणत्या क्षेत्रांना दिला जातो? तर सबला योजना जी आहे तर ती प्रायोगिक तत्वावर सुरुवात करण्यात आली आहे, म्हणजे तिसऱ्या नंबरचा पर्याय आहे. प्रायोगिक तत्वावर सुरुवात करण्यात आली. मी तुम्हाला सांगितलं की संपूर्ण देशामध्ये दोनशे जिल्हे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये अकरा जिल्हे आहेत. महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रायोगिक तत्वावर ही सबला योजना सुरुवात करण्यात आली. म्हणजेच दोनशे जिल्हे भारतातील आणि महाराष्ट्रामधील अकरा जिल्हे आहेत. त्यानंतर विसावा प्रश्न आहे, किशोरी दिन साजरा करताना कोणत्या विषयावर भर दिला जातो? किशोरी दिन साजरा करताना कोणकोणत्या विषयावर भर दिला जातो? सबला योजनेच्या अंतर्गत किशोरी दिवस साजरा केला जातो, तीन महिन्यातून एकदा दिवस साजरा केला जातो. त्यामध्ये आरोग्य तपासणी हा एक सर्वात महत्त्वपूर्ण विषय या ठिकाणी मानला जातो आणि आरोग्यासंदर्भाचे काही विशेष कार्यक्रम असतील ते सर्व विशेष कार्यक्रम किशोरी दिवसाच्या माध्यमातून केले जातात. अशा प्रकारे राजीव गांधी किशोरी मुलींचे सक्षमीकरण योजनेच्या अंतर्गत एक सबला योजना आहे. या सबला योजनेवर अशा प्रकारचे परीक्षेमध्ये प्रश्न विचारले होते आणि विचारले जाऊ शकतात. यासाठी हा आपण डिटेल्समध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच जर तुम्हाला सराव करायचा असेल तर हे तुम्ही आपली बॅच घेऊ शकता. एकशे नव्याण्णव रुपयाची प्राईज असेल, पण लॉन्चिंग ऑफरमधून किंवा आज आपण हा कोर्स सुरू करत आहे म्हणून या ठिकाणी आपण पन्नास टक्के ऑफ या ठिकाणी या कोर्सला दिलेला आहे. म्हणजे हा कोर्स तुम्ही आता फक्त आणि फक्त शंभर रुपयामध्ये बाय करू शकता. शंभर रुपयामध्ये कोर्स बाय करण्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करावा लागेल, लाडकी बहीण. लाडकी बहीण हे तुम्हाला कुपन कोड यूज करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लाडकी बहीण नावाचा कुपन कोड दिसेल तर तुम्ही त्या ठिकाणी कुपन कोड यूज करू शकता. महत्त्वपूर्ण कोर्स असेल, या कोर्सच्या माध्यमातून तुमची ऐंशी मार्काची परफेक्ट तयारी होणार आहे, जास्तीत जास्त सराव होणार आहे. लेक्चर तर आहेत, मराठी व्याकरणचे सुद्धा नोट्स आहेत, इंग्रजी व्याकरणचे सुद्धा नोट्स आहेत, सर्व लेक्चरसुद्धा त्या ठिकाणी आपण अपलोड केले. त्यामुळे तुम्ही हे एकाच ठिकाणी ऐंशी मार्काची तयारी करण्यासाठी हा कोर्स बाय करू शकता. हा कोर्स बाय करण्यासाठी तुम्ही Digital J K हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकता, कॉलसुद्धा करू शकता. जाता जाता एक लेक्चरला लाईक करा. धन्यवाद, thank you.